अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला विषय, व्हिडिओचा विषय असा आहे की बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या जीवनामध्ये या जी काही दररोजची आपली दिनचर्या आहे त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे आजार जडत असतात. तर आजची ही सेवा आजारावरच आहे. तर आज आपण आजारावर जे काही आपल्याला रोग जडलेले असतात, आजार जडलेले असतात, जे काही व्याधी जडलेली असते, बघा बाहेरील बाधा म्हणा, बाहेरील वाईट शक्ती म्हणा, बाहेरील नजर दोष म्हणा, अशा ज्या काही व्याधी आपल्याला जडतात आणि त्याच्यामुळे आपल्याला होणारा त्रास हा खूप भयंकर असतो आणि त्या त्रासाला सामना करण्याची ताकदही आपल्यात नसते, इतका आपल्याला त्रास या व्याधींमुळे होत असतो. तर आजची आरोग्याची सेवा आहे, ही आरोग्याची सेवा खूप म्हणजे खूप चमत्कारिक आहे. तर ही आरोग्याची सेवा तुम्हाला लगातार तीन महिने करायची आहे आणि ही सेवा तुम्ही जर तीन महिने केली तर नक्कीच तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि याची याचा छान असा रिझल्ट पण तुम्हाला नक्की येणार आहे. तर ही सेवा तुम्ही एकदम श्रद्धेने, भावनेने तुम्हाला तीन महिने ही सेवा करायची आहे आणि जे काही मध्ये जो काही गॅप येतो, जे काही अडचणी कशामुळे जर राहिलं जातं तर तर ते सोडून द्यायचं. मासिक धर्म म्हणा, वेगळे काही जर प्रॉब्लेम असले तर त्याच्यामुळे जे दिवस स्किप होतील तर ते सोडून नंतर तुम्ही आवर्जून तीन महिने हा उपाय नक्की करून बघा. तर तो उपाय कोणता आहे बघा, ज्यावेळेस काय होतं की आपल्याला सतत आजार जडतात आणि त्याच्यावर आपण खूप सारा दवाखाना करतो पण तरी पण काहीही फरक पडत नाही. त्याचबरोबर सतत नजरदोष होणे, बाहेरील बाधा सतत होणे, पुन्हा वाईट शक्तीचं आपल्या घरात सतत वास असणे किंवा घरामध्ये सतत कटकटही असणे, घ घरामध्ये एक वेगळीच अशी बाहेरची बाधा घरामध्ये आपल्या असणे, त्याचा वास असणे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरात घडतात. मग आपल्या घरात ही घरातील वातावरण हे एकदम प्रसन्न आनंदमय राहावं, आपल्या घरातील जी काही वाईट बाधा आहे ती नाहीशी व्हावी, आपलं घरातील प्रत्येक व्यक्ती सुखासमाधानी राहावं, तर त्याच्यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. बघा, ही सेवा जर घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जर ही सेवा केली तर पूर्ण घराला या सेवेचा फरक पडतो. म्हणजे या सेवेचा अनुभव हा प्रत्येकाच्या बाबतीमध्ये येतो. असं नाही की तुम्ही ही सेवा केली तर फक्त तुमच्यापुरतीच, असं नाही. तुम्हाला तर याचा छान अनुभव येणारच, तुम्हाला तर याचा छान फरक पडणारच, पण तुमच्या घरातील इतर व्यक्तींनाही याचा फरक पडतो. कारण तुमच्या या उपायामुळे घरात स्रोत आणि मंत्राचं उच्चारण केलं जातं आणि त्याची ऊर्जा आपल्या घरात सर्व ठिकाणी पसरत असते. त्या ऊर्जेतून आपल्या या जे काही आपण मंत्र म्हणणार आहोत, जे काही स्रोत म्हणणार आहोत, त्याची ऊर्जा आपल्या घरात पसरत असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील जी बाहेरील बाधा आहे, जी निगेटिव्ह वातावरण आहे, तर ते बाहेर जाण्यासाठी मदत होते ते म्हणजे या उपायाने. तर हा उपाय तुम्हाला तीन महिने तीन महिने करून पाहायचा आहे. याची प्रचिती तुम्हाला लवकरात लवकरसुद्धा येऊ शकते, जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची आहे, आजच्या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी जर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, दररोजची देवपूजा झाली की तुम्हाला देव म्हणजे हा उपाय तुम्ही सकाळी करा, दुपारी करा किंवा सायंकाळी करा, संध्याकाळी करा, दिवे लागायच्या टायमिंगला कधीही करू शकतात हा उपाय. फक्त तुम्हाला बारा आणि साडेबाराच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा नाही, कारण त्यावेळेस दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. होत हे तर सर्व ताई दादांना माहीतच आहे, तरी पण सांगायचं होतं. मग तुम्हाला काय करायचं, दिवसभरातून तुम्ही कधीही कोणत्याही टायमिंगला हे काम करू शकतात. देवघरासमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, दोन उदबत्त्या तुम्हाला लावायच्या आहे आणि उदबत्त्या लावल्यानंतर तुम्हाला सगळ्याच्या सर्वात आधी एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, एक वेळेस आपला स्वामी महाराजांचा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला एकवीस वेळेस महामृत्यू मंत्र बोलायचा आहे. बघा, एकवीस वेळेस तुम्हाला महामृत्यू मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर एक वेळेस श्रीराम रक्षा म्हणायचं आहे आणि नंतर एक वेळेस कालभैरव अष्टक आणि एक वेळेस नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, तुम्हाला लक्षात आला असेल की सर्वात आधी तारक मंत्र म्हणायचा आहे, नंतर तुम्हाला महामृत्यू मंत्र बोलायचा आहे एकवीस वेळेस आणि एक वेळेस श्री रामरक्षा श्रोत म्हणायचा आहे तुम्हाला आणि नंतर कालभैरव अष्टक आणि नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक वेळेस तुम्हाला म्हणजे एक माळी जप तुम्हाला करायचा आहे. तर अशा या चार पाच सेवा तुम्हाला दररोज नित्यनियमाने तीन महिने तुम्हाला तुमच्या घरात करून बघायचं आहे. आणि बघा, या सेवेचा खूप छान असा अनुभव, या सेवेचा खूप असा तुम्हाला फरक जाणून दिसेल की तुमच्या घरातील जी वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे, जे काही सतत आजारी आजार जडलेला आहे, जे काही व्याधी तुम्हाला तुमच्या शरीराला जडली आहे, जो काही आजार पण तुमच्या शरीराला जडला आहे, घरातील व्यक्तींना जडलेला असेल तर तो हळूहळूसा कमी होण्यास मदत होते. आणि घरातील जे काही वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहे, त्याचा वासही आपल्या घरातून नाहीसा होतो आणि आपल्या घरात एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्ह वातावरण आणि आनंदमय वातावरण आपल्या घरात राहतं आणि जे काही वाईट दोष आहेत सर्व काही निघून जातं आणि आपलं घर हे सुखकर आनंदमय होतं. ते म्हणजे या सेवेने. या सेवेचं जर तुम्ही नित्य नियमाने जर पालन केलं आणि ही सेवा जर तुम्ही भाव ठेवून श्रद्धा, स्वामी महाराजांवर श्रद्धा ठेवून भाव ठेवून जर तुम्ही ही सेवा जर आवर्जून केली तर तुम्हाला तीन महिन्याच्या आतच तुम्हाला याचा छान असा रिझल्ट पण येऊ शकतो. तर अशी होती ही आजची आरोग्याची सेवा. तर तुम्ही जर खूप तुम्ही त्रासात असाल, आजार खूप आजार जडलेला असेल, खूप व्याधी जडलेली असेल, म्हणजे काही दोष असतील बघा, जे काही पत्रिकेत दोष असतात त्याच्या त्याचंसुद्धा निवारण या गोष्टीने होत असतं. त्याचबरोबर नजरबाधा असो, काही व्याधी असो, ज्यावेळेस आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष निघतो किंवा आपल्या कुंडलीत काही दोष निघतो किंवा आपल्यात सतत आजारपण, घरातील एखाद्या व्यक्तीला सतत आजारपण असतं, तर ह्या सर्वांवर हा एकच उपाय म्हणजे ही आरोग्याची सेवा. या सेवा तुम्ही ज्या ह्या चार पाच सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत या सेवा तुम्ही आवर्जून करा आणि बघा याचा रिझल्ट तुम्हाला कसा येतो. तर आजची सेवा अशी होती. आवडली असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.